ॲक्शन करेल त्याच पद्धतीनं आपल्याला हे करायचं आहे, न लाजता न हसता. मग आपण इथे आपण एक कार्यक्रम घेतोय मनमोकळेपणाने, त्या पद्धतीनं आपण त्याच्यात सहभाग नोंदवणं गरजेचं आहे, बरोबर आहे का? मग त्या पद्धतीनं आपण आता सुरुवात करूया. ए एवढी मोठी आजी, ए मोठी मोठी आजी, ए एवढी मोठी आजी, आजीनं कापला वांगे ग बाई वांगे ग,
आजीनं कापला वांगे ग बाई वांगे ग,
आमचे मामा बांगे ग बाई बांगे ग,
आमचे मामा बांगे ग बाई बांगे ग.
ए एवढी मोठी आजी, ए मोठी मोठी आजी, ए एवढी मोठी आजी, आजीनं कापली भेंडी ग बाई भेंडी ग,
आजीनं कापली भेंडी ग बाई भेंडी ग,
मामाला इथं भर शेंडी ग बाई शेंडी ग,
मामाला इथं शेंडी ग बाई शेंडी ग.
ए एवढी मोठी आजी, ए मोठी मोठी आजी,
मोठी मोठी आजी,
ए एवढी मोठी आजी, आजीनं टाकल्या चकल्या ग बाई चकल्या ग,
आजीनं टाकल्या चकल्या ग बाई चकल्या ग,
आमचे मामा टकले ग बाई टकले ग,
आमचे मामा टकले ग बाई टकले ग.
ए एवढी मोठी आजी, ए मोठी मोठी आजी, ए एवढी मोठी आजी, आजीनं कापला कोंबडा ग बाई कोंबडा ग,
आजीनं कापला कोंबडा ग बाई कोंबडा ग,
मामा करतो भांगडा ग बाई भांगडा ग,
मामा करतो भांगडा ग बाई भांगडा ग.
ए एवढी मोठी आजी, ए मोठी मोठी आजी,
ए मोठी मोठी आजी,
ए एवढी मोठी आजी,
एवढी मोठी आजी.
चला धन्यवाद.